i <laughs> do

सुरुवातीपासूनच अनेक पुण्यात्मांचे पाय लागले एकोणीसाव्या शतकाच्या मध्यावर याच मातीत स्वामी समर्थ नावाचा मानवरूपी परमेश्वर अवतरला आणि आपल्या अक्कलकोट येथील वास्तव्या दरम्यान त्यांनी सकल जनमानवास कर्म भक्ती आणि मोक्षाचा मार्ग दाखवला दत्तगुरूंचा चौथा अवतार तू झाला मधला आहे तू आतापर्यंत काही कमी का पण दिलं नाही मला माफ कर मी माफी मागतो तुझी आणि हो याच्या बस्तरवाली तुला फोगे आणि जरी बाग झालं मला माफ कर झाडासमोर हात जोडून लाकूड तोड्या झाडाच्या फांद्या तोडायला झाडावर चढतो झाडाच्या फांद्या तोडत असताना लाकूड तोड्याची कुराड अचानक झाडाजवळ असलेल्या वारुळावर पडते लाकूड तोड्या झाडावरून खाली आणि कुराड बघतो बघतो तर काय वारुळातून रक्त येताना त्याला ये वारूळातून रक्त कसा लाकूड तोड्या वारुळाजवळ जातो आणि माती दूर करतो आणि बघतो तर काय वारुळातून एक दिव्य तेजस्वी साधू मारला अचानक तेजस्वी प्रकाश वाढतो आणि लाकूड तोड्याच्या डोळ्यासमोर अंधार पसरतो डोळे उघडले जात झाले काहीच दिसत नाही अगदी सगळीकडे काळ पसरलाय तोच तर दूर करायला आलोय आपण कोण म्हणायचो स्वामी वेड्या तुझ्या प्रश्नातच उत्तर आहे दत्तगुरु हो आम्हीच आहोत दत्तगुरु आम्हीच होतो श्रीपाद सिंह आम्हीच होतो नरसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थक लाकूडतोड्या स्वामींच्या पायावर डोकं ठेवून रडत रडत बोलतो झाली स्वामी माझ्या मुळे तुम्हाला मला मला महाराज हे तर निमित्त मात्र आहे घाव देणारे आम्ही घाव सोसणारे आम्ही आणि घावी आम्ही वाईट वाटून नको घेऊस बाबा मानव जातीच्या इतिहासात अजरामत झाला आहेस तू आमचे चरित्र तुझ्या नावाशिवाय सुरू होऊ शकत नाही हाच तुझा, तुझा उद्धार आहे 舆论、媒体、老百姓。